कल्प्याने मॅटर केलता म्हणून पोलीस आलतं कल्प्याला न्यायला.
तर चाललो, पोलीस आलतं.
ओले मस्तपैकी बाब्याला पाहिजे मीठ बोलतो बाब्या. शैल्या कलिंकर गौडे.
कलिंगड गोड आहे ना, शैलीला जाम खोड आहे. तुम्ही दारू पिता ठीक आहे, दारू पिना मी बोलतो दारू नका प्या असं नाही बोलत, पण तुम्ही सगळ्या बाटल्या येऊन बघा इथं घाण टाकले आई, इथं बारे दारूच्या बाटल्या टाकल्या, तिथं टाकल्या, सगळीकडे टाकल्या बाटल्या. प्याल तर बाटल्या बरोबर घेऊन जा, नाही ते काय बोलून फायदा पण नाही. तशी बी लोकांना दारू पिल्या आधीच येडी होतात लोक. गावठी उपाय आपला काही भेटला नाही म्हणून मारबिटी लावली.
कुणाला दाखव हे बघ, मला घेतले कोणाला नाही.
कसं काम आहे, कसं काम आहे.
फुल नुसता पाण्यात चालल्या.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय आगरी कोली भावांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये.
ना हा ब्लॉग जाम दिवसानं आला असेल, कारण की टाईम भेटत नाही, जॉबला जायला लागतं ना. मी शॉर्ट तर बनवताच, मिनी ब्लॉग बनवतात, ते तुम्ही बघले नसेल तर जा आणि शॉर्ट्स बघा माझे व्हिडिओ आहेत. तर टायटलवाला तुम्हाला समजलं असेल तर आज कुठं चालले आम्ही. तर आज चालले आम्ही चंद्रगिरी नदी आहे बदलापूरला, तिथं चालल्या ना. याच्या पहिले पण गेलेलो तिथं, तिसरा ब्लॉग असेल का चौथा ब्लॉग माझा, तिथं पहिले गेलो मी. तर तुम्ही जर बघितला नसेल तर जा आणि तो पण बघा. याच्यानंतर मी बनवले डाल पकवान. जरा बोलो जायच्या पहिले जरा नाश्ता करून जाऊ. नाही आता वाजल्या 11:30 आणि आपल्याला 12:30पर्यंत निघायचे इथल्या. मम्मी चालले तार मासा आणायला. मम्मीला सांगता का बिर्याणी बनव ना, चिकनची बनवतं तर मच्छीची कशी नाही बनणार.
भाई आपका नॉलेज तो कमाल का है भाई का।
आता चालले आम्ही नदीवर. तर जय हेवी निघल्यान नाही तर आरेदानी पार्किंग बांधायला घेतले ना. यो आरेदा बसले इथे आणि जय शेटपी आहे सुंदर बैलवाला.
गाडीला भूक लागलेली म्हणून पेट्रोल टाकला.
तोड़ के पाइपें बिछा रहे, पाइपें गलत बिछ जा रही उसको उठा रहे, फिर खोद रहे, फिर बिछा रहे, फिर गलत पाइपें बिछ जा रही, फिर सही पाइप बिछा रहे, फिर सही पाइप का रंग पसंद नहीं आ रहा उसको उखाड़ के फिर खोद दे रहे, फिर काली वाली पाइप बिछा रहे, फिर रोड बना रहे, फिर याद आ रहा कि पाइपें तो बिछाई नहीं थी, केबल बिछाना था।
पोचलो ए बसले.
अक्षरांच्या अक्षाला न्यायला ना. कल्प्या काय होल ना गाडी चालू. बुवा सगळे बुवा बाई आले शॉर्टवर, मी पण आले शॉर्ट घालून. ये तरी कसं एकदम असं कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, शॉर्ट्सवर बरं वाटतं, जरा कम्फर्टेबल वाटेल ना. चालू होतं का म्हणजे झेन म्हणजे झेन म्हणजे झेनच झेन. पण हे आलतो ना रे. कसं काम आहे, कसं काम आहे ऋतिक, कसा काम आहे? नादच नाही कल्प्याचा. चला झाली चालू धन्य कल्प्याची. कोणाला शेटला दिली जरा गाडी चालवायला, बोललो आपल्याला जरा व्हिडिओ करू दे ना. आता आल्या ऋतिक शेट सध्या गावाला आल्या एरंदरमध्ये आव ना. यो ऋतिक भाई चालले सुसाट.
काय घेतलं नकल्पेची जैन म्हणजे खतरनाक काम झालं. बस झाली झाली, लगेच चालू धक्का स्टार्ट. गरमीत आवरी पडले, गाडी बंद नाही होणार मग कवल. आवरी याच्यात पवत पेल्यान पार झाली तर ठीक, नाही तर हालत खराब होतं. या साईड मध्ये ना जाम पाणी आहे, ओन पाणी आहे. सुरुवात तर केली आपण, नाही अजून आलं नाही काही अजून. आज तर फुल मजा करणारच आहो. तुम्ही बघा व्हिडिओ मध्ये मजा.
पावाला आल्यांना वरती थांबल्यान काय बोलत आहे तो सांगा. जयाला बोलवले जरा व्हिडिओ करा आपली.
बसल्यान बघा कसं बुंदोला घालून बसल्यान सगळं.
दोन वीस झाल्यान, फुल मजा, फुल नुसता पाण्यात चालल्या.
हे बाबा काय चालू बघा. हा मग मार ना पुशप, बघू दे ना. पुशप नाही आवडत त्याला. अरे अरे अरे, काय चालू बघा तुझा? हा झालो बरं सर, पाहुण्या जेवायला चालल्या जेवताना. हो बाहुबली मजा आली तरी बी अजून पाहू जरा सर. बरं सर, टाइम दोन दोन कोणाला दाखव. हो मला घेतले, कोणाला नाही.
सूरज शेटचा पाय कापले. सूर्य दाखव, सूर्याचा पाय कापले. दारू पिताना बाटल्या टाकताना तिथंच नदीन, त्याच्या मुलं ना घेतले कुणालनी. येते का बघू कुणालला. कसं काम आहे सूर्या?
गावठी उपाय आपला काही भेटला नाही म्हणून मारबिटी लावली.
त्यांना इथे येल्या.
भटकता एकटाच इकडे या साईडला आले नदीच्या आणि पब्लिक आले. रोहित तिथे थांबलेली पोरा, पण आपण जरा बघू. आम्ही गेल्या वेळेस या साईडला थांबलेलो. या साईडच्या पण सीन भारी तुम्हाला दाखवता, ज्या मजा येणार. पोरा तर येईल. मोबाईलचं तुम्ही बघला असता पांजरा उरवले पाण्या भरून भरून, नुसते मजा तर येणारच आहे. नदीवर बघा ही साईड एक. आम्ही ते त्या साईडच्या इथल्या पोरा गेली त्या बाटल्या बघा, या बाटल्या टाकल्या पाण्यान. काय बोलत आता तुम्ही दारू पिता ठीक आहे, दारू पिना मी बोलतो दारू नका प्या असं नाही बोलत, पण तुम्ही सगळ्या बाटल्या येऊन बघा इथं घाण टाकले, इथं बारे दारूच्या बाटल्या टाकल्या, तिथं टाकल्या, सगळीकडे टाकल्या बाटल्या. त्याच्यामुळे काय होतं, पाय बी कापतं समोरच्याचा, दुसरा काही नाही विषय. तर तुम्ही दारू प्याल तर बाटल्या बरोबर घेऊन जा, नाही तर काय बोलून फायदा पण नाही. तशी बी लोकांना दारू प्यायला आधीच येडी होता लोका. सुरतचा पाय त्याच्यामुळेच कापला. कसं सांगत आता त्या बरंच पाय कापले. आता इथं जवळपास दवाखाना पण नाही तवरेला न्यायला, त्याला जास्त जॉबसाठी जायला, जॉबला जायला डबल बुटा शूज घालायला लागतात, शूज जमणार नाही त्याला. त्याच्यामुळं तुम्ही जर असं कुठं दारू बिरू पित असाल तर तुमचं जवळ बाटल्या बिटल्या सगळ्या उचलून टाका, नाही तर डबल
तुम्ही चाले हो.
या साईडला बी पब्लिक आलेली आहे ना, इकडं बी या साईडला बी पब्लिक आले, जाम पब्लिक आहे पब्लिक. अजून बैला बिला बी येणार लोक. बघा कसं काम आहे. नादच नाही आमच्या लोकांचा ना. आमची पोरा या त्या पुलाच्या वरती आहेत. बरोबर घेतो मी. दाखव जेवायला काही इतर कोणी आणले त्याला माहिती असेल. तसं म्हणजे काय झालं, तुम्ही आम्हाला माहित नाही. कॅमेरा पुरा गोल फिरला रे. ड्रोन आहे का काय?
चिकन बिर्याणी आणि मस्तपैकी बनवलेला कालच्या टेटे आणि चिकन.
जेवलो आता, चालले आता अंगल डबल.
डबल धुवाला.
निघलो, चाललो आता पवाला. तुम्हाला काहीतरी दाखवता. ओलो लाईनचा चष्मा आणले आमचा स्पेशल वाला चष्मा. कलिंगड गॉड आहे ना, शैलीला जाम खोड आहे. पोकेमॉन चालू आहे ना, काय कॅमेरा बंद बोलतो.
शैल्या कसं दिसता हिरो का?
रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
एकदम कूल वाटता. शैल्या तुला काय वाटतंय? काय वाटतंय? काहीच. आम्ही चालल्या पाण्यात. बाबांना चप्पल ना घातली, चप्पल ठेवली गाडीन. पाय बेकारला असताना रास पडले. ठीक आहे, उतरताना काय यांचा अजून पत्त्या नाही. मी आवडा खाली आता पोटला फुगले.
निखिल दा एरंदारचा.
याचा भाऊस कसं दिसतं बघा, सेम शैल्याच वाटतंय हो. ए बघ ना शैल्या, डायलॉग बोल आपला. तर ते पाण्यामध्ये असं चिल्ड असं पाणी झालेलं आहे. जेवले टोपला बघ ना, आता उतरणार. देव बघा आमचा बुवा बेडूक बेडूक बघ खाली खाली बस ना. ऋतिक चटणी बिर्याणीची टोपा आणलेली आहेत. पाहुणे आहेत बोलतोय. अरे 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 अरे. मजा तर येणार. आम्ही जाऊ तिकडे पवत, पण मोबाईल समजत नाही न्याव कसा, पाण्यात बुरून न्यावं खरं. चला जसं नेता येईल तसं नेलंच. ये गया वावत वावत गेला जाम भारी धारले पाण्याला, तर स्पीड पण जाम आले. ए, माझी चाकरी नको धरू, मला नेशील खेचीत. जाम स्पीडला आले पाणी, वावटी जाम आले आता. वावत आले स्पीड.
शैल्या कलिंकर गॉडे.
हा स्पीडला पाणी आलेलं आहे बा, तो जाम बेकार. म्हणजे पाणी सोडलं असेल डॅमचा मला वाटतं, त्याच्यामुळं स्पीड वाढले पाण्याचा. आवरा पाणी वाढले आणि जाम मजा येते पवाला, एक नंबर वाटतं. अरे आता चाल तुझ्या हा, हे ना तुझ्या. आवरी वावाडी आहे ना इथं, जाम स्पीडला पाणी वारले, पाणी वारले, जाम पाणी वारले, फुल मजा, जाम मजा येते. असं एकदम स्पीडला गेलो ना, कोणता तरी डोका बिका फुटल डायरेक्ट. बाबा पाणी दिसत नाही. बुवाची बुवा घाबरला, बुवा काय बोलतो? नाही बाबा. ऋतिक ऋतिक कसं पाणी आहे? पाणी नाही, वावटी वावटी जाम हं.
लास्टची उडी मारताना चाललो होता घरात. आलो चला जाऊ घरी, टाईम झाला जाम.
पोलीस येऊन सांगता का मोबाईल नीट ठेवा, इथे चोऱ्या होतात बोलतं.
चला चला सीन तर चाललो. पोलीस बोलतं गाडी बोलतं सांभाळून ठेवा. काल बोलतं सोना चोरले 2 किलो, 2 किलो ना <laughs> 5 किलो सोना चोरले बोलते. मोबाईल बिबाईल चोरताना त्याच्यामुळे तुम्ही जर येत असाल तर सोना बिना आणू नका इथं. नदीवर जाम बेकार सीन असतं. सोना बिना आणाल तर तुम्ही रिक्सू आणा, चोरता नदी देव मोबाईल बिबाईल बी जास्त करून आणू नका. हे बघ आणाल तर एक माणूस असं ठेवा सुरत सारखा.
इथं लावलेली ना. चला चाललो आता घरा. ब्लॉग सांगताना इथं एंड करू शकता, नाही तर घरा जाऊन बी करू शकता. तर चला भेटू तुम्हाला पुढं. आता जाऊ एरंजाडमध्ये जरा सर. आम्ही चाललो ना. आता वाजल्यान बघा किती वाजल्यान ना. पब्लिक आता अजून येत ना. तुम्ही जर इकडे येत असाल तर दारू बिरू जास्त घेऊ नका. या पोलीस असताना पोलीस बोलताना गाडी बिरींच्या काही ठेवू नका सामान. चोरताना इथं बॅरेजला तर जाम चोरताना इथं बी चोरताना ना. आता बस ऋतिक शेटला बसवले.
जाम ऊन पडलेला तर निघलो असंच उन्हांशा आणि पुढं गेल्यावर बघता तर ऋतिक सांगत होता की यो बोलता आमच्या गावांचा बोलतं बरोडा हायवे आहे बोलतं, याचा लोकांना जाम पैसे आल्यान. यो बघा यो तो हायवे आहे, जाम मोठा हायवे बनणार यो ना. एरंजाडच्या लोकांना ऋतिक सांगतं का आमच्या गावांच्या लोकांना जाम पैसा आल्यान बोलतं या.
आपल्याला बसवले केतनच्या गाडीवर, ऋतिक शेटला आपल्या गाडीवर. आता गावात रस्त्यावर, कारण की आपल्याला जरा व्हिडिओ करायची होती. बाब्याला काही येत नाही.
चला बोललो रास्ता ऋतिकला भेटू दे ना, यो तर येतच नव्हता. तर याला
चांगली चोरायला चालली रुमाल राहून.
बोललो तसं बघा ससं साकल्या चोरणच चालले. मग यांच्या मागं मागं चाललो गावांच्या फिरत. आता याई नेलतं कुठं माहीत नाही मला, न्यायचं बोललो कुठं जंगलान बिंगलांना सोडायचं. तर लास्टला बघला तर येतो एकदम शॉर्टकट रस्ता होता. डायरेक्ट इथून निघलो ना आम्ही हायवेला टच. ही बघा बदलापूरची नदी, इतका पोल्युशन केले लोकांनी, पाणी सोडताना सांडपाणी, त्याच्यामुळे पूर्ण नदीची वाट लागली.
मस्तपैकी आता जरा बोलो ऊसाचा रस प्याव, गरम जाम पडले, जरा चिल्ड व्हाव जरा. ओले मस्तपैकी बाब्याला पाहिजे मीठ बोलतो बाब्या. केली केली
अरे मग अंगा बरं होता ना.
केली कांदली सगळा या बा सांडवला. काय बोलायचं अंगा परत होता का जसं काय म्याला असता लात मारली डायरेक्ट टेबलावर. काय होशील <laughs> बाब्या हसतं बघा. दुसरा ग्लास आले पी बाबे, नाही तर लात मारची डबल. बाबा मला जेवू दे आता हातांच्या, नाही तर लात मारील हो. बोलो बाबा घरा जाम टाइम झाला. 12ला गेलतो ना, आता वाजल्यान तकरीबन 6 वाजल्यान ना. आवरा बेकार ऊन पडले ना, का सांगू तुम्हाला, 6 वाजल्यान तरी पण. तर चला.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ਕਪਤਾਨ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ।